जनविकास परिवर्तन आघाडीकडून कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात ने आली नेमकं काय निर्णय ने त्या बैठकीत घेण्यात आलेला आपल्या भागात मस्तजोगचे आमचे मित्र संतोष अण्णा देशमुख यांचं गेल्या वर्षी आम्ही आमच्या खेज तर्फे आम्ही त्यांचा एक उत्कृष्ट सरपंच म्हणून आम्ही त्या ठिकाणी सत्कार करण्याचं आम्हाला भाग्य लाभलं होतं ते आमच्या नगराध्यक्षांनी तशा पद्धतीने आम्हाला यादीतून तशा पद्धतीचं सुचविल्यामुळं व सर्व नगरसेवकांनी हो त्याच्यावर एकमत दिल्यामुळं तो भाग्य आम्हाला लाभलं परंतु दुर्दैवानं ज्या पद्धतीनं अण्णा देशमुख यांची हत्या झाली तर ते दुर्दैवी घटना आहे त्याबद्दल काहीही दुमत नाही त्याचा आपापल्या पातळीवर आम्ही सगळ्यांनी वेळोवेळी निषेध नोंदविलेलाच आहे परंतु आज त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यासाठी विविध भागातून त्यांना आर्थिक मदत होत आहे तशा पद्धतीचे केसच्या विश्रामगरावर तशा पद्धतीची कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी प्रमुखांची झालेली आहे आणि त्यानंतर आमच्या जनविकास परिवर्तन आघाडीच्या प्रमुखांची सुद्धा बैठक आम्ही घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक निर्णय झाला की बाबा माझा स्वतःचा एक जानेवारी हा वाढदिवस असतो मग आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी असं ठरवलं की मी त्यांना सूचना केली किंवा आपल्याला यावर्षीचा ही तालुक्यातली अत्यंत दुःखद घटना असल्यामुळं आपल्याला कुठलाही वाढदिवस एक तारखेला साजरा करायचा नाही आणि त्यासाठी जो बॅनर पोस्टर हार तुरे शाली याच्यावर जो होणारा खर्च आहे त्याला बदल देऊन आपण सगळे मिळून जनविकास परिवर्तन आघाडीकडून आपण एक लाख एक हजार रुपयाची मदत या देशमुख कुटुंबियांना करू अशा पद्धतीचा ठराव मी मांडला माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी हे नगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली त्याला मान्य केलं आणि सगळ्यांनी मिळून असं एकमुखानं ठरवलं त्या त्यात आमच्या ग्रामीण भागाचे प्रमुख आमचे श्रीकांत राजे हे पण उपस्थित होते आणि त्यांनी सुद्धा त्याला अनुमोदन दिलं आणि एक मुखानं आमचं असं ठरलं की एक लाख एक रुपयाची मदत आपण वाढदिवसाचा कार्यक्रमाला बगल देऊन आपण त्यांना करूया अशा पद्धतीचा एकमुखी ठराव झाल्यामुळं आता आम्ही कुठल्याही पद्धतीनं वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करणार नाही पोस्टर बॅनर हात तुरे शाली या सगळ्या गोष्टीला आम्ही बदल देणार आहोत आणि तुमच्या माध्यमातून सुद्धा मी माझ्या कार्यकर्त्यांना व माझ्या प्रेम करणाऱ्या सगळ्या लोकांना आवाहन करतो की आपण यावर खर्च न करता त्यातून जे काय तुम्हाला तुमच्या वैयक्तिक लेवलवर सुद्धा जे काय खर्च टाळून देशमुख कुटुंबियांना जे काय मदत करता येईल त्या पद्धतीची सगळ्यांनी मदत करावी असं आवाहन करतो आणि कुणीही पोस्टर बॅनरच्या भानगडीत न पडता आपल्याला एक या दुःखद घटनेला एक हे करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये सामील राहण्यासाठी त्याच्या दुःखात सहभागी होण्यासाठी आपण त्यांना मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून त्यांना जेवढी आपण जाहीर केली तेवढी आपण त्यांना आर्थिक मदत त्यांना पोचतो परिवर्तन आघाडी शहरा आता शहरापासून ग्रामीण भागाकडे वळत आहे तुम्ही आता त्या जनविकास परिवर्तन आघाडीचा एक महत्वाचा भाग म्हणून तुम्ही याकडे पदाधिकारी म्हणून आहात तुम्ही जलविकास परिवर्तन आघाडीकडे कसं पाहता आणि जलविकास आघाडीने जो निर्णय घेतलेला संतोष देशमुख यांच्या बाबतीत तो निर्णय त्या निर्णयाकडे तुम्ही सुरुवातीला सांगितलं सांगतो की आमचे जनविकास परिवर्तन आघाडीचे सर्व सर्व आदरणीय हरुमबाई इनामदार साहेब यांचा वाढदिवस जानेवारी मध्ये आम्ही एक तारखेला साजरा करत असतो परंतु यावेळेस आमच्या तालुक्यामध्ये मसाजोग गावचे आदर्श सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची दुःखद हत्या करण्यात आली त्या घटनेची गांभीर्य लक्षात घेता आमच्या जनविकास परिवर्तन आघाडीच्या सर्व प्रमुखांची आज बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये दे नगराध्यक्षात सीताताई बनसोड व सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यामध्ये एकमुखाने आमचे सर्वेसर्वा हरणभाई नामदार साहेब यांनी सांगितलं की माझा वाढदिवस या दुःखाच्या कठीण तालुका जिल्हा प्रसंगात असताना आपण कार्यकर्त्यांनी वाढदिवस साजरा साजरा केला हो, ले ले या तर चा चा या घटनेचं कुठंतरी मन होईल त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन कार्यकर्त्यांशी संवाद करून त्यांनी जे संतोष आणणार यांचे कुटुंब आहे ते उघड्यावर पडलेले आहे या घटनेनंतर गंभीर त्याची दखल घेत त्यांच्या मुलाबाळांचा शिक्षणाचा प्रश्न आहे आणि यामध्ये आपलं काहीतरी त्यांना मोलाचा वाटा असला पाहिजे या उद्देशाने आमचे सर्व सर्व हरुणभाई नामदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीनं त्या कुटुंबाला एक लाख एक हजार रुपये या ठिकाणी मदत करण्याची घोषणा आम्ही अनुमोदन साहेबांना मांडलं आणि त्यांनी ते मान्य केलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि संतोष आमना देशमुख यांना आमच्या जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो ग्रामीण भागामध्ये जनविकास परिवर्तन आघाडीचे जे विचार आहे तळागाळातील लोकांची जी सेवा करण्याची ध्येय आहे त्यांच्या पॅकेचचा पॅटर्न आहे तो आम्ही आता तालुक्यामध्ये देखील राबवणार आहोत त्या दिशेने आमचे पाऊल देखील आता चालू आहे साहेबांच्या या उपक्रमामुळे आमचे देखील कार्यकर्ते म्हणून तर अभिमान वाटतो की आपण एक चांगल्या सामाजिक कार्यामध्ये सरपंचाला एवढ्या कठीण काळामध्ये मदत केली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो